बाप्पा.
काय माऊली?
मला बेचे पाढे शिकवा ना.
हे पाडे शिकू असं?
हा.
की बेचे पाडे?
हा.
काय शिकू तुला?
ये.
हे 1 ते 100चे पाडे हे शिकून तुला?
हा.
मी तुला शिकवतो, पण तू माझ्या पाठीमागे बोलशील ना?
हा.
नक्की?
हा.
करायची सुरुवात?
हा.
हे बघ, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 51, 52, 53, 54, 56, 57,
32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 52, 53, 54, 55, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 89, 90, 91, 91,
58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 87, 88, 89, 90, 100. 100.
तर माऊली, आता हे आपले झाले 1 ते 100चे पाढे.
आ? हा.
हम्म? आता असे रोज अभ्यास करायचा, रोज वाचन करायचं, हं? लवकरात लवकर तुला 1 ते 100चे पाढे तुझे पाठ पण होऊन जातील ना. आता इकडे पाहून म्हण.
तर मित्रांनो, आता माझा अभ्यास झाला आहे. आता उद्या मला अभ्यास करायचा आहे. उद्या माझी शाळा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.